मित्रांनो, इथं आपल्याला उंबराचं झाड मिळालं आहे आणि त्याला अजून पण फळं आहे उंबराची. हे बघा, खाली पडले पण खराब झाले. हे बघा, कुठेही जा महादेवाची पिंड आणि नंदी महाराज आहेतच. हे बघा, मार्कंडे डोंगरावर खूप दर्शन आहे मित्रांनो, बघायसारखं खूप आहे. तुम्ही नक्की एकदा विजिट द्या. येणार असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्याला समोरच दिसतंय आता सप्तशृंगीचा डोंगर दिसतोय, सप्तशृंगी गड. मित्रांनो, वरती पूर्ण धोका आहे त्या ठिकाणी, पण थोडं थोडं दिसतंय. पूर्ण धोका असल्यामुळं आपल्याला सप्तशृंगी मातेचं मंदिर दिसत नाहीये. हे बघा, पूर्ण कडा आहे. हे बघा, पुढं जायला मित्रांनो हवा खूप आहे आता, आम्ही काय पुढे जात नाही.